माळ्याचा मळा जाईचा आळा कळव्याचा बार तोडती नार गुंपती हार. खीर पोळ्याचे जेवण होती, लाडून भजीन असलं कुठलं काय आंबुरीच्या सवाशीन जेवायला चला म्हणून सुराण संसार नांदत होता.
हं, हं, हं.
आता काय धंदाडा ततडच आहे. सून घरात शिरली हो बाहेर जाय सासूला. नवऱ्या पराईस नवरी करावा गोरी पाने, आयन्या शेजारी दरे पाने गायन्या. पंचमीला कसं असायचं, मेहंदी लावायची, नखपालीश लावायचं. पहिलं मेहंदी अशी नव्हती, पाकिटाची मेहंदी नव्हती, विकायला कोण वगैरे असलं नव्हतं.
हं.
पहिले झाडं होती मेहंदीची.
हं.
आमच्या मळ्यात पण झाड होतं मेहंदीचं, मोठं झाड होतं.
हं. हं.
पाला आम्ही त्याचा ओरडायचं, वाट धो पा धोंड्यावर वाटायचा पाला, ओरट्यानं घसा घसा बारीक वाटायचा, त्यात कात घालायचा, भांड्यात एका काढायचा असं.
हं. हं. हं.
संध्याकाळी ते हाताला टिकलं मोठलं द्यायचं, पण लय रंगायची, महिनाभर मेहंदी हाताची निघायची नाही.
हं.
लाल भडक नकसं त्यानं रंगायची, नकाशा मेहंदी निघायची नाही, तसली मेहंदी पहिली.
हं.
लाह्या भाजायच्या पहिले. पंचमीच्या उपासाला बायका फराळच खात नव्हत्या, लाह्याच खाणार.
हं. हं.
लाह्या खायच्या. आणि ती आमची आजी काय करायची, ती लाह्या भाजल्यावर आत ती घनगड निघायचं पहिले, घनगड ज्वारी भाजलेली करपलेली असती मागं, ती निघायचं.
हं. हं, हं, हं.
आमची आजी काय करायची, दळायची
हं.
आणि तिची गुळाया पाण्यात मळायची आणि ती दह्याबरोबर खायची, उपासाला खायला द्यायची.
हं. हं. हं.
ही दही ही खावा म्हणायची, छान लागते बघा.
हं.
हां, असं प्रकार पंचमीला ती भावाचा उपास बहिणीने केला म्हणायची.
हं, हं, हं.
ती ती शाबू बिबू खात नव्हती, भगर खात नव्हती, लाह्या मानाय म्हणायची भावाला, तीच उपासाला खायला द्यायची आम्हाला.
हं. हं, हं, हं. पहिले ते उतरंडी असायची का ना, गाडग्याची उतरंडी असायची पहिल्या.
हां, उतरंडे असायचे पहिल्या.
ते काय कशा असायची उतरंड्या काय?
खाली मोठा डेरा असायचा, त्यावर बारका, त्यावर त्यापेक्षा बारका, त्यावर त्यापेक्षा बारका, त्यावर एक खाली डेरा, दोन डेरे असायचे खाली, तिसरा डेरा बारका असायचा, चौथा डेरा एक पडगा म्हणून असायचा, आणि पाचवा असायचा ती सकरासारखं असायचं, आणि ती सहावं जी असायची ती सकरात वर असायची, वर मोगा, त्याच्यावर लोटकं अशी करून उतरून लोकं लावायची.
हां. हां. हं. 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 तुमच्यात होती का?
होती की आमच्यात होती, पण आम्ही पण तशी लावत होती.
हां.
असं माळीच घर होतं आमचं, मी म्हणा असं ते घरात छान दिसतं देवाऱ्या इकडला उतरण छान दिसते म्हणून दोन मी दोन लावत होती.
हां. हं. बरं.
लोक पाच पाच लावते, मी दोन लावून ठेवत होती.
प्रत्येक घरात उतरंड असायची?
हां, पहिले असंच एक उतरंडी.
हां.
पहिले डबं कुठलं सामान ठेवायला, पहिले दिवाळीला लाडू केलं बाया गाडग्यात भरून ठेवायच्या, लोणचं गाडग्यात भरून ठेवायचं, कुरडे केल्या गाडग्यात भरून ठेवायच्या, बासडे केल्या गाडग्यात भरून ठेवायच्या.
हं. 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 हं.
त्यासाठी डेरं मोठं मोठं घ्यायच्या बाया, डेरा रुपयाला सौ रुपयाला डेरा, चिपटूवर होंडी वाढली की डेरा द्यायची, कुंभार देऊन जायची मोठलाट दोन घागरी पाणी बसायचा.
हं. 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 हं.
आता एक डेरा गेल्या गेल्यावर दोनशे आणि अडीचशे रुपये.
हं.
त्या काळातला ती डेरा एक चिपटभर किंवा कोळवर होंडी वाढली की ती डेरा कुंभार घरी आणून देत होता.
हं. हं.
त्यामुळे उतरंड लावत होत्या बाया भरपूर.
हं, हं, हं.
हम्म. मग तुम्हाला अडीचशे रुपये मला वाढला की तुमच्या घरात पाच उतरंडी हम्म.
हं.
नटून जायची कुमारीन.
हं.
आता आठ रोज मला खायला गरज नाही म्हणायची, दोन उतरंडी लावून जाते.
हं, हं, हं.
पहिलं मुलाची लग्न बिग्न असली की लोक काय करायचे, आधी घरात उतरंडी बघायची.
हं. हं.
मग पाहुणा घर बघायला आल्यावर उतरंडी बघायला, उतरण घरात नाही म्हणते म्हणून आधी लोक काय करायचे, उतरंडी लावून ठेवायची घरात.
हं.
कुंभारीनं सांगून कुंभारीनं जाळच घेऊन यायची मोठं, मग पाच उतरंडीची गाडी
हं.
बाणवशी नव्या घालून उतरंडी लावून घरात ठेवायच्या, घर बघायची म्हणताना.
हं. हं. ते लग्न बिग्न कशी असायची काय पहिली?
पहिले लग्न, लग्नात पहिले पुराण दळायचं, कणिक मुसळानं कांडायची, गड्याने मळायची गाणं म्हणत, लग्नाची गाणी म्हणायची, गडी पण म्हणायची.
हं. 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 गडी म्हणायची? हां.
गडी लय म्हणायची. आमचा चुलता एक लग्नातलं गाणं म्हणायचा, आठवते मला त्यांची गाणी चुलत्याची.
हं. हं. काय असायची?
नवऱ्या पराईस नवरी करावा गोरी पाने, आयन्या शेजारी दे रे पाने, गायन्या शेजारी दे रे पाने, काही कल्या बोलीचा काय तकल्या चालीचा, वैराळ चुडा भरी बारीक भिंगाचा काय गुलाबी रंगाचा. जमलं का?
हो, भारी म्हटलं की. <chuckles> लग्नात अशी अशा गाणं.
अशी गाणी म्हणायची लग्नात.
हां.
अजून एक आहे का लग्नाचं गाणं सांगतो मला.
हां. नाही.
खालतं सोलापूर व्रत कोल्हापूर, बहुत्रिताचा जागा थ्वारे व पंढरपूर, पंढरपूर मुंबई शार दिसत गुलजार, तुळजापूरची अंबाबाई व नांदी डोंगरावर, <clears throat> तुळजापूरची अंबाबाई व नांदी डोंगरावर. चुलता आमचा गाणं म्हणायचा असा.
हं, हं, हं.
हां, रामा ढेकळे म्हणून चुलत्याचं नाव होतं.
हं.
अजून पुराण दळताना म्हणायच्या बाया म्हणायच्या,
हं.
वरमाई वर बाप एका कळशी दोन्ही नाली, वर बापाला ज्येष्ठ झाली ग वर बापाला ज्येष्ठ झाली, अंधा अंधकार पडला धुंदकार कारंडी गणार तान्याली ग फार, कोण्या औषान खांदली भार ग पाणी थंडगार.
माळ्याचा मळा जाई चाळा कळव्याचा बार तोडती नार गुंपती हार, अशी तुळस आणि वारे मारुती मोर. अशी लग्न होती पहिली, अशी गाणी म्हणून.
हं.
हं खीर पोळ्याचे जेवण होते, लाडून भजीन असलं कुठलं काय.
हं.
हं खीर पोळ्या.
हं.
लगीन झाल्यावर पुन्हा त्या खा आंबुराच्या सवास म्हणून शिळ्या खीर, शिळे खीर पुन्हा सवास मांडावर लोक जीव घालत होती.
हं.
हं शिळी खीर राहिली का लग्नात, ती कायलीत खीर करायची कायलीत, मग ती डेऱ्यात भरून ठेवायची.
शिळ्या हां. हां.
मग सगळं सत्यनारायण पूजा बिजा होत तर ती खीर गिटायला चांगलीच राहायची गार गार घागरीने.
हं.
मग ती खीर काढवायची आणि ती भांडात सवासणीपणा घालायची आंबुरेची, त्याला म्हणायचं आंबुरेच्या सवासणी जेवायला चला.
हं. आंबुरेजा?
हां, ती खीर आंबलेली खायला, खीर आंबलेली आंबलेली खीर खायला म्हणजे आंबुरे सवासणी म्हणायची, जेवायला चला.
आंबुरेजा म्हणजे? बरं, बरं, बरं. हां. हां, हां, हां. हां.
त्याला बाया नटून लेकरं बाळा हाताला धरून घेऊन जायचे, ताटले घेऊन.
हां.
पहिले ताटं कुठले त्यांच्या घरी सगळे, आता पत्रबाळ्या असोय, घरनंच ताटं घेऊन जायचं, लेकरं घेऊन जेवून यायचं मांडवात बसून.
हां. हं.
अशी लग्न होती.
लग्न किती दिवस चालायची?
पाच दिवस.
हां.
आज हळदीचं, आज हळदी, उद्या तांदूळ, परवा दिवशी आयराचं जेवण, परवा दिवशी काय ती त्यांचं काय जकेराचं काढायचं, आणि मग पुन्हा वराडा घालवायची पाच दिवस.
हं. हं. हं.
हं. वराड कशी घालवायची, शिपत्र जायचं वाजवत घालवत त्यांना.
हं.
बैलगाड्या झोपायच्या, त्या पाहुण्या गाड्याला एका मागं गाड्या लावायच्या, त्याच्या मागं नवरा नवरी पाया पडायला, त्याच्या मागं घरातली माणसं आपली घ्यायची आणि तत्वर जायचं, त्यांना घालवायचं, भेटायचं, आणि तिथनं नवरा माघारी यायची, आणि तिथनं तत्र ती वाजरी माघारी यायची, वाजवून तत्र घालवायचं त्यांना बाहेर, येशीतनं बाहेर घालवायचं वाजवत.
हं. हं. हं.
हं अशी पद्धत होती पहिली.
वाजवायला काय काय असायचं?
ती सूर सनई हलगी, हां पहिले तसलंच होतं.
हं. हं.
म्हणून सुराण संसार नांदत होता.
हं, हं.
आता काय धंदाडा ततडच आहे, सून घरात शिरली हो बाहेर जाय सासूला.
<laughs> वाजवायचं पण धंदाड तडस आणि आणि
सून हाय, सून पण तसंच आहे, सासू पण तसंच.
हं.
पहिले कसं होतं, सुरानं सूर वाजल्यावर सुरानं संसार नांदत होता, सुरानं सून नांदत होती.
हं.
आता नाही, धंदाडा तत्ताडा अजून ती कुठे ये तो दारात नसते, आधीच दोन रोज तसंच बाय हाय बघा सगळं आता.
हं. हां. हां.
लय मस्त पहिले लग्न असायची.
हं.
हम्म. पहिलं आता कुठं वारला जायचं असलं, कुठं जायचं असलं तीच छंद करायचा, वारला जायचं वारला जायचं.
हं. हं.
आता काय बारा पत्र कामं काढते ती.
हं.
हम्म.
मित्राला भेटायचं आहे, मैत्रिणीला भेटायचं आहे, तिकडं जायचं.
हं.
पहिले लोक म्हणायचे देवाच्या दारात गेला, देवाच्या दारात आपल्या घरला माघारी देव घेऊन.
हं. हं.
हां, तसं आता नाही.
हं.
इथं मित्र आहे माझा लगी म्हणलाय, त्यानं काय तर बनवतो म्हणलाय, ते काय तर काय करतो म्हणले, चला.
हं. हं. हं, हं, हं.
असं नव्हतं पहिलं.
हं.
पांडुरंगाला जायचं, पांडुरंग दर्शन घेऊन आपल्या घरीच यायचं.
हं.
असं.
जत्रा कशा असायच्या हो?
जत्रा बैलगाडीनं असायच्या.
हं.
बैलगाडीनं जायचं, बैला गाडी बैला खांद्यावरती झुली टाकायच्या, त्यांच्या पायात चंगळ्या बांधायच्या, गळ्यात चंगळ्या बांधायच्या,
हं.
चाबूक नवा घ्यायचा. जत्रेला चाबूक नवीन असायचा आणि रोजचा बैलाचा चाबूक खाणा वेगळा असायचा.
हं. नवीन चाबूक का?
जत्रेला जायसाठी गोंड बिंड नवं लावलेला आणि रोजचा बैलाचा वाद्य नुसता ठेवायचा.
बर. हां.
जत्रेचा चाबूक वेगळा, गोंड बिंड तिला घुंगरी बिंगरी असायची, तो तटे रंगलेली असायची.
हां. हां. हं.
आणि तट्या गाडीला लावायचं, गाडीत उंगडं हातरायचं, काय धपाटे करून घ्यायची, पोळ्या करून घ्यायची, आमटी घ्यायची, दुधाची किटली घ्यायची, तुपाची किटली घ्यायची, जायचं जत्रेला.
हं. हं.
देवदेव करायचा की
हं.
मुक्काम जत्रेत करायचा, रातच्या राहायचं, सकाळवर माघारी यायचं.
बैल रंगवून बिंगवून गाडी.
बैल रंगवून गाडी बिडी धुवून स्वच्छ करून सगळं जायचं.
हां.
बैलाला रंगवून ते चित्र बित्र काढून झुली टाकून घेऊन जायचं.
गाणी म्हणत असतील शेतकरी.
हां, गाणी मग जायचं की सायब्या काय त्या बैलाच्या चित्र्या नाव असेल ते.
काय काय असायची नाव बैलांची?
बैलाची नाव असायची चितार्या, सावकर्या, पाखऱ्या. आमच्या वडिला बैलाची ईश्वर्या होतं, शंकर ईश्वर नाव होतं आमच्या वडिला बैलाचं.
हं. हं.
शंकर ईश्वर, शंकर ईश्वर सावकर आणि उलाशा आमच्या वडा, पाखऱ्या, सरदार्या अशी नाव होती आमच्या वडिला बैलाची.
हं. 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 हं.
सरदार्या म्हणायच्या बैल जे होता का नाही, लय त्याची वसंड बिसंड उच होती, त्याला बघत लोक उभा राहायची.
हं. हं. हं.
आमचं वडील खपली कायला बैलगाडी घेऊन मग पंढरपूरला गेलं का नाही, ते आडत्या उठून बाहेर यायचा, म्हणायचा सलगराची गाडी आली जरा जरा बैल जरा गोलाम आहे बघा लांब व्हा, आधी हमाल हटवायचं बाजूला, आधी हमाल बाजूला काढायचा आणि मग आमची गाडी उभा करायची.
हं. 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 हं.
हं. असं होतं बैल. बैल बी चांगलीच पाळली आमच्या वडिलांना.
तुमची काय जनावर होती का तुमची लाडकी किंवा नावं ठेवलेली वगैरे काय?
होती की मंगळी म्हणायची गाय होती.
बर.
हां, बस मंगळी म्हणले की बसायची आणि उठ म्हणले की उठायची.
हां.
मंगळी चल म्हणले की चालायची.
हां.
हां, चला आता आपण जायचं म्हणले की चला बाई मंगळू, चला आता जायचं उठा म्हणले उठायची.
हं. बर.
आणि आपल्याला बसा असलं नाही, मंगळू आता बसायचं आहे, बस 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 अजून पावडर थाप टाकली खाली बसायचं.
हं. हं. होय.
आता आमच्या म्हशी रेडी सुद्धा आमचा नातू तिच्या शेंगाला धरतोय, एवढी मोठी जाणती मासली भेटी ती या मारती काही म्हणून.
हं. हं. हं, हं, हं. हं.
पण आमचा अथर्व गेला जवळ, बस ग खाली, बस खाली म्हणले कुशाल बसते पाय पसरून आणि तिच्यावर ही बसतो या म्हशीवर, तरी म्हैस उठत नाही आणि मारत नाही.
हं. हं. हं, हं. <chuckles> बर. हं, हं, हं.
हां
तुम्ही मग अ, शर्ट ही राखायला जायचे का तुमच्या काळात?
हां राखायची की पहिली शर्ट कुठं वस्तीला सोडून द्यायची मळ्यात ना, हा छो छो हाडाहाड करत इकडं तिकडं गडीवर फिरवायची बांधायची.
कुठं जायची शर्ट राखायला? हां. शर्टाचं ते दूध बीध खात असाल मग तुम्ही?
पहिलं नाही, पहिलं कोकरच पाजून मोठी करायची.
हं. हं.
म्हशी दूध घरातले असायचं, गाईचं खाणारे चार माणसं एकत, त्यामुळे मसरा शरडाचं काय खायचं झालं नाही आम्हाला.
हां. मेंढर असायची होती का?
नव्हती आमच्यात मेंढर.
मेंढर नव्हती का? हं, हं, हं.
ती आम्ही काय करायचो, कोकरं सगळं पाजून कोकरं मोठी करायचो आणि गाई असल्यामुळं गाईला दूध निघायचं आमची.
हं.
आता लिटर म्हणतोय आपण, ती आमची गाई एक पायली दूध देत होती.
हं. हं.
म्हशीला अडीचशे म्हणा, एक पायली म्हणायची आमची आई.
किती देत होती? <chuckles> बर.
हां, एक पायलीच भोगल भरायचं दूध द्यायला.
हं.
आणि ती म्हैस दूध द्यायची अडीचशे तीनशे देते म्हणायची आमची आई.
हं.
असं लिटर किलो कुठलं पहिलं.
हं.
आता ह्या यात्रा मशीन बाय दोन अडी अडीचशे दूध पिळलं बघा म्हणायची.
हं.
सकाळ अडीचशे आणि सांच्याला अडीचशे, म्हणजे चार चार लिटर दूध झालं.